निफाड तालुका ना? निफाड तालुका येथून या ताई आलेल्या आहे. काय नाव ताई तुमचं?
लीलाबाई.
बरं बरं. तुमचं काय मुलगा आहे का?
मुलगा आहे.
काय शिक्षण आहे मुलाचं? बायोडाट्यावर दिलेली माहिती हेच ना?
ठीक आहे,
BSc physics.
हां हां. हा मुलाचा बायोडाटा आहे. सचिन ठुबे, 97चा जन्म आहे आणि हे मुलाचं शिक्षण आहे BSc physics झालेलं आहे. नाशिक येथे तो नोकरीला आहे. तर किती मुलं आहेत ताई तुम्हाला?
दोन मुलं आहे.
दोन मुलं आहे. आणि शेती किती आहे तुम्हाला?
5 बिघे.
5 बिघे शेती आहे. तुम्ही राहायला कुठं गाव?
मळ्यात राहतो.
घर?
बंगला बिंगला मध्ये.
बंगला बांधलेला आहे का? गुंजाळवाडी गाव आहे का तुमचं?
हा, गाव आहे आमचं.
आणि माहेर कुठलं तुमचं?
ममदापूर.
ममदापूर. काय आडनाव?
गुडघे.
हां?
गुडघे.
गुडघे. बरं बरं. काय अपेक्षा आहे स्थळाच्या बाबतीत, कसं पाहिजे तुम्हाला?
बस साधारण.
साधारण गरीब कुटुंबातली मुलगी पाहिजे. नाशिकला काही घरदार घेतलेलं आहे का? स्वतःचं घर पण आहे नाशिकला. बरं बरं. सचिन ठुबे नावाचा मुलगा आहे, 97चा जन्म आहे आणि विंचूर, हनुमाननगर विंचूर, तालुका निफाड येथील मुलगा आहे, नाशिक जिल्ह्यातील. आणि नाशिकमध्ये स्वतःचं घर आहे, गावाकडे शेती आहे. त्यांना एक सर्वसाधारण कुटुंबातली मुलगी अपेक्षित आहे. शेतकऱ्याची असली तरी चालेल, हां, शहरातली असली तरी चालेल, तिला नोकरी करायची इच्छा असली तरी चालेल आणि नोकरी करायची इच्छा नसली तरी काय अडचण नाही. मुली शेती काम करत नाही, आता तुम्ही कष्ट केले चालेल का?
काय चालेल, नाही केली तर आता मोठी सण करीत नाही तर ती काय करणार?
लहान एकूण काय अपेक्षा धरायची नाही. चालेल चालेल, काय अडचण. तुमची माहिती यूट्यूबला, इंस्टाला टाकतो. ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील. आता तुमचा नंबर देऊ का माझा देऊ?
तुमचा आता आमचा नंबर द्यायला.
बरं ठीक आहे. माझा संपर्क नंबर आहे 9403414087. ज्यांना यांची माहिती योग्य वाटली त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. आणि तसं मुलाशी जर डायरेक्ट संपर्क करायचा असेल नाशिक
मयूरचा, मोठ्या मुलाचा नंबर.
कोणता आहे मयूरचा? हा का नंबर आहे 8412999106 मोठ्या मुलाचा नंबर आहे. आणि डायरेक्ट नवरदेवाचा संपर्क करायचा असेल तर 8007736344 मुलाचाही नंबर देऊन टाकला. कारण बरं सोनल साहेबाकडं जर संपर्क करायचा ते म्हणतील भरा फी, भरा 5,000, भरा 3,000. त्याच्यापेक्षा परस्पर जर काम झालं तर कशाला यांचं तोंड पाहणं नको, लग्न जमून जातात. हां, म्हणजे आज तर काहीच आहे, म्हणून आम्ही डायरेक्ट देतो. आमची इच्छा आहे का लग्न परस्पर जमलं तर चांगलं आहे. वाटलं तुम्हाला यांच्या माध्यमातून जमलं, फी न भरता जमलं, मोफत जमलं, कारण आज मी मग मोफत मेळावा असतो. ज्याला भरायची फी ती भरा, नाही भरायची नका भरू, कारण आजची सेवा मोफत असते. पण जमलं, वाटलं तुम्हाला बोला सोनल साहेबाला लग्नाला तर बोला, टोपी उपरणं घाला वाटलं तर घाला, पाजा वाटलं चहा तर पाजा, नाही तर त्याची सुद्धा आम्हाला काही अपेक्षा नाही.
नाही बोलू ना.
कारण आम्ही लग्न जमल्याच्या नंतर कुठल्याच प्रकारची अपेक्षा धरत नाही. म्हणून 15 वर्षापासून आमचं जे कार्य आहे ना, 15 वर्षापासून अगदी विश्वासानं चाललेलं आहे.
नाही, तो पेपर नाही घालून
एकदम लोकांचा विश्वास आहे. ज्या महिलेनं माझा जर व्हिडिओ बघितला ते पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय झोप लागत नाही. बऱ्याच महिलांचे फोन, सोनल साहेब आम्ही 10-10 11-11 वाजेपर्यंत तुमचे व्हिडिओ बघितले का, तर आपल्या कामाची सत्यता, एक खरेपणा, विश्वास हा लोकांपर्यंत, हा
त्यांनाच पोटभर देतो देव, त्यांनाच पोटभर देतो देव.
हा एक समाधान मिळतं का नाही इथं फसवणूक होणार नाही. आज मार्केटमध्ये शेतकरी सर्वसाधारण मुलांना मुली भेटत नसल्यामुळं इतकी फसवणूक चालू आहे. एजंटचीच कोणीतरी नातेवाईक मुलगी राहते आणि तेच घेऊन येत्या, आणि आपण बी कंटाळलेलो असते.
हे हा एजंट ते गम.
5 आणि 2 हजार भरून खेट्या मारण्या गरके मारण्यापेक्षा तू आपण काय म्हणतो, आम्ही 5 नाही 50 देतो, तुम्ही फक्त मुलगी रेडी करा ना, आम्ही गाडी घेऊन येतो. ही काय किराणा दुकान आहे का एखादी गाडी घेऊन यायची पार्सल घेऊन जायचं? लग्न करायचं आहे त्यासाठी मुलीवाले सुद्धा तुमचं सगळं पाहणार आणि ते तुम्ही सुद्धा मुलीचं घर दार मामा काका सगळं पाहिलंच पाहिजे, आणि तरच लग्न जमणं ते टिकतं.
बरोबर आहे.
असं गेलं आणि एखाद्या रोडवर लग्न लावलं मंदिरात आणि आली 4-8 दिवस राहते घरात, अगदी झाडून जुडून इतकं काम व्यवस्थित करते, कारण तिला तुमचं सगळं घेऊन पळून जायचं असतं. आपला विश्वास बसतो, बाबा मस्त सकाळी उठून झाडझूड करून स्वयंपाक पाणी अगदी किती हुशार सून भेटली, असं मस्त खुश राहतो. 2-3 दिवस जाताना तिला चांगली साडी बिडी ते करून डाग दागिने आपलं नाव निघाव म्हणून ते घालून देतो आणि ती तिकडेच जाते, तर परत येत सुद्धा नाही.
येतात.
अशा घटना घडू नये म्हणून अर्जंट लग्न जमणारापासून थोडं सावध राहा. एखादं जर म्हणलं ना 100% लग्न जमतं आणि या तुम्ही आम्ही मुलगी दाखवतो, लगेच मुलगी घेऊन जा, समजून घ्यायचं आपण आता इडं फसणार आहे. कारण माझ्या कार्यात तर मी 15 वर्षापासून लग्न जमवतो, आतापर्यंत मी 4000 मुला मुलींची लग्न जमले, तर माझ्याकडून सुद्धा या अर्जंट लग्न जमत नाही. तर असा कोणताच व्यक्ती नाही का जो अर्जंट लग्न जमेल. आणि समजा जर अर्जंट लग्न जमवणारा एखादा कोणी असेल, आज नवरदेवाची काही कमी आहे का? एका एका गावामध्ये ट्रकाची ट्रका भरती नवरदेवाच्या, लाईन लागन असे त्या माणसाला, असं आहे. त्याच्यामुळं भावनिक होऊन किंवा एखादं गोड गोड बोलून फसवत असेल तर तिथून सावध राहा. आम्ही 5000 रुपये फी घेतो, वर्षभर स्थळ दाखवतो, दाखवायचीच फी आहे, जमानीची काहीच आम्ही गॅरंटी घेत नाही. का गॅरंटी घेत नाही? कारण तुम्हाला पसंत आणि जे तुम्हाला पसंत आहे ते त्यांना तुमचं पसंत पाहिजे. दोन्हीची पसंती जर झाली तर लग्न जमून जातं. कुठंतरी नाते गोते, कुठंतरी थोडासा कसा एखादा ट्रेस लागला का लिंक लागली का लग्न जमतं.
चालेल, तुमची माहिती युट्यूबला टाकू, ज्यांना आवडली ते तुमच्याशी संपर्क करतील.
आता त्या समजा मुलीचे फोटो बिटो टाकणार तुम्ही.